नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे.
हॅलो, हाय एव्हरीवन. हाय कर श्रेया. हाय.
आणि आजच्या सफरमध्ये आम्ही निघतोय उदगीरवरनं पुण्याला. आणि आजच्या सफरमध्ये आमच्यासोबत आहे आमची गाडी कोणती?
पहिला प्रवास आहे हो ना, आधी आपण सगळ्यांपर्यंत पहिला व्हिडिओ आला आपल्या गाडीचा.
tata Nexon.
आता हा आपल्या प्रवासाचा.
ॲक्च्युली गाडी पुण्यात घेतली. पुण्यात घेऊन आम्ही उदगीरला आलो होतो. उदगीरला मी पण गाडी शिकली आणि आमचे मेवणे साहेब, श्रेयाचे मामा, त्यांनी गाडी शिकली आणि त्यांनी म्हणले चला मी येतो.
मामाजी, श्रेयाचे मामाजी, त्यांना घेऊन चालले.
आणि गाडी चालवायला आमचा चुलत भाऊ आहे, त्याला घेऊन निघतोय. आणि आता ही सगळ्यात म्हणजे येतानाची एक मोठी ट्रिप होती, आता जातानाची एक मोठी ट्रिप राहणार आहे. तर ट्रिपमध्ये काय काय मजा मस्ती आहे ते बघू.
आता
त्याच्यानंतर पुढे आमचा स्टॉप, आम्ही असं विचार करतो इथे चहा प्यायला थांबलोय. ही ही चहाची टपरी, इथे छान चहा मिळत आहे असं म्हणणं आहे.
चहा बनतोय. गावातला चहा मला तर खूप आवडतोय बरं. घरातला तेवढा चहा आवडत नाही, पण बाहेरचा स्पेशल चहा.
हा, बाहेरचा चहा आवडतो म्हणूनच थांबलेला आम्ही. आणि आता ह्याच्यानंतर लातूर, तुळजापूर, सोलापूर असं करत पुणे जायचं. So stay tuned. Belt bit belt लावायची सवयच नाही.
नाही बांधलं
फक्त जिथं गरज आहे तिथं का? मॅडम, कसं होतं चहा?
हा, छान होता, छान होता एकदम ते चुलीवरचा खम.
हा आनंदराव, चुलीवरचा फक्त साखर मात्र डबल हाताने टाकवतो. साखर कारखाना जवळ असल्या.
साई घालून दिलं लय भरत होते साईज
नाही, चहा चहा छान होता. चुलीवर केल्यामुळे त्याला एक वेगळी चव आली.
उदगिरून येतात लोक चहा प्यायला.
मला कस ठेवली बारती किती डोक्यात बांधला असेल का त्या?
बांधलं बांधलं.
नसेल.
अष्टमोड,
काय काय हो?
अष्टामोड, रेणापूर, रेणापूर आता क्या
हा, तिथेच
कवर आहे ना?
राइट साइड को बाजू की झाड़ देख, डाम रोड.
केलं होतं का?
नाही, इथंच केलं.
हा,
हाँ, वहाँ से जाने का डायरेक्ट एक ही रास्ता है वो.
खिचडीनं पोट भरलं.
आणि टाईटच झालं खिचडीनं.
कोणतं हॉटेल होतं ते?
लाया गया बच्चे
हा,
कोणतं हॉटेल होतं?
क्या
सागर.
नाव माहित नाही.
हा हा,
सागर, सागर.
कौन है, नाम बोलो उसका.
खिचडी.
गांधीनगर कौन है बोल तू, नाम बोल खाली मेरे को, मैं बात करता
लातूर लातूर हॉटेल सागर. आपल्याला जमत नाही, आम्ही इडलीचा नाश्ता झाला.
खिचडी एवढी सुंदर होती, आम्ही मध्ये पीस शोधलो माहितीये का?
हूँ. लाया क्या कौन भाड़ा क्या करना से रेणापुर आष्टा मोड़ जा,
सेम बिर्याणीचा दम होता.
लातूर हॉटेल.
आष्टा मोड़ से सरळ जाने का रेणापुर रास्ता, डामर रोड लगता है, सीमेंट रोड लगता है, वहाँ से राइट को मारने का, सीमेंट
सागर, सागर हॉटेल.
श्रेयचं जेवण झालं बाबा, चपाती भाजी है ना.
रोड को जाने का नहीं है, एक ही रोड डायरेक्ट निकलता है पानगांव.
आणि मम्मानं काय खाल्ली? इडली.
हाँ.
आणि मामानं काय खाल्लं?
खिचडी.
खिचडी.
आता इथं आम्ही आलोय तुळजापूरला दर्शन घेण्यासाठी आणि छान असं दर्शन झालं. थोडा वेळ आम्ही इथं छान असे फोटोज वगैरे घेतले आणि आता इथं आम्ही मध्ये मंदिरामध्ये एंट्री करतोय.
नव्हतं पण आता घाबरायला लागले. नाही तू भेट.
पांढरं नाही का?
खायचा कलर असतो आणि तोच खायचा नसतो.
होय.
कलर नाही, आजकाल कॅन्सर व्हायला लागले.
कलर ना.
कुठं असेल बा नारळ फोडायचं? हा, होय.
जा इथंच पाया पडू आपण.
गोड जास्त.
बाहेर जेवायला गेले की भाकऱ्या घरच्याच का? हा?
श्रेयासाठी चपाती थोडस घरून आणावं लागतंय.
चपाती भाकरी घरची, क्या बात आहे. तिला सेपरेट का?
नाही नाही.
हम्म. वाढल्या ती खाऊ दे. चला.
पुण्यामध्ये पोहोचलोय आम्ही आणि इथे थोड्या वेळ थांबलोय, चहा वगैरे घेऊन थोडंसं फ्रेश होणार होतो. आणि आम्हाला बराच वेळ लागला, म्हणजे दिवसभर प्रवासातच गेला आम्हाला, कारण की दुपारी आम्ही जेवायला नंतर मंदिरामध्ये थोडासा वेळ गेला, त्याच्यामुळे आम्ही पुण्यामध्ये फुल ट्रॅफिकमध्ये फसलो होतो. इथून आता 1 ते 1.5 तास आम्हाला घरी पोहोचायला लागणार होता. आणि इथं आम्ही मस्त असं इथं चहा वगैरे घेतला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.